बोलतात ना, घरातली दोन मतं सुद्धा पडू शकत नाही. अशी ज्या व्यक्ती येऊन इतरांवर जी हे करत असतात, बऱ्याच वेळा आले धमकी, घेरलेलं सुद्धा आहे मला रस्त्यावर. राजसाहेबांनी पहिला आवाज दिला तेव्हा आम्ही उतरलेलो पाच सहा कार्यकर्ते, जे पहिले कार्यकर्ते, ती झोपतच नाही ती लोक. हे काय त्यांना दैवी शक्ती आहे ते म्हणा, श्रीकांत शिंदेसाहेब म्हणा, म्हणजे काही लोकांनी अजून त्याला पण विरोध केला, काही लोकांना म्हणजे ते डोळ्यात खुपतं, काही विकासाची गोष्ट आली की पहिले ते विरोध करायला उतरतात.
नमस्कार, डू ओरिजिनलमध्ये तुमचं स्वागत आहे. डू ओरिजिनलच्या माध्यमातून आपण वेगवेगळ्या क्षेत्रातील अग्रेसर स्थानी असलेल्या व्यक्तींना भेटण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. म्हणजे मी ज्यांचा फॅन आहे, मला ज्यांना भेटावंसं वाटतं, यांना मी जास्तीत जास्त प्राधान्य देतो. असंच एक व्यक्तिमत्व आहे कल्याण डोंबिवलीतील एक भारदस्त व्यक्तिमत्व. जरी ते आता राज्याच्या राजकारणामध्ये अग्रस्थानी दिसत असले, टी व्हीवरती आम्हाला सातत्याने दिसत असले, तरी पण आम्ही विद्यार्थी दशेत असल्यापासून ज्यांना बघत आलो, ज्यांना फॉलो करत आलो, असे शिवसेनेचे उपजिल्हाध्यक्ष राजेशजी कदम आपल्या स्टुडिओमध्ये आहेत.
नमस्कार,
सर, do ओरिजिनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
आमच्या या सेगमेंटमध्ये असं आहे की आम्ही व्यक्ती आणि अभिव्यक्ती यांच्यामधला माणूस जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे तुम्ही आता दिवसाला किती इंटरव्ह्यूज देत असाल बाहेर मला माहीत नाही, आम्ही बघतोय टीव्हीवरती तुम्हाला, पण त्यांचे जे प्रश्न आहेत ते पक्ष, पक्षाची भूमिका, येणाऱ्या काळात काय आहे किंवा निवडणुका या संदर्भात आहेत. पण आम्हाला या सगळ्याच्या मागे म्हणजे या सफेद सफेद पोशाख जो आहे तुमचा, त्याच्या आतला माणूस जाणून घ्यायची खरं म्हणजे आज उत्सुकता आहे. मी थेट पहिल्या प्रश्नाकडे येतो. म्हणजे विद्यार्थी दशेत असल्यापासून तुम्ही समाजकारणामध्ये आहात, म्हणजे राजकारणामध्ये, राजकारणामधला एक तुमचा आवडता म्हणजे मी जो काय म्हणतात नोटीस केलेला आहे ते म्हणजे तुम्ही कार्यकर्ते जरी असाल तरी पण तुम्ही ज्या ज्या पक्षात काम केलंय त्या मोठ्या नेत्यांसोबतच काम केलंय.
हम्म.
म्हणजे प्रत्येक मोठ्या नेत्याला तुमचं एकेरी नाव लक्षात राहणं ही खूप मोठी गोष्ट आहे, प्रत्येक कार्यकर्त्यासाठी ही खूप मोठी पावती आहे. तरी पण मला थेट पहिला प्रश्न असाच विचारायचा आहे की तुमचं बालपण नेमकं कसं होतं?
बालपण तसं आमचं म्हणजे एकदम हालाकीचं पण नव्हतं आणि एकदम चांगलं सुद्धा नव्हतं. माझे वडील पोलीस खात्यात अस होते, परंतु पोलीस खात्यात असले तरी ते सुद्धा माझ्यासारखेच असे धडपडे होते. पोलीस युनियन आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर आलेल्या नंतर गडांतर आणि त्याच्यामुळे आमचं बालपण विस्कटलेलं बालपण असं साधारण होतं.
म्हणजे डोंबिवलीमध्ये तुम्ही कधीपासून आहात?
सांगतो काय, वडिलांना पोलीस खात्यामध्ये युनियन केली, पोलीसमध्ये युनियन चालत नाही, तर ते युनियनमध्ये निवडणुका घेतल्या, युनियन स्थापन केली, युनियन लीडर झाले पोलीस खात्यामध्ये आणि त्यामुळे त्यांचं त्यांना बरखास्तीची वेळ आली आणि त्यांना कामावरून काढून का टाकण्यात आलं. आम्ही कुर्ल्याला मुंबई इथे क्वार्टर्समध्ये राहत होतो. ती रूम अचानक आमची रिकामी करावी लागली आणि मग एकोणीसशे ब्याऐंशी साली आम्ही संपूर्ण डोंबिवलीला आलो कुटुंब.
डोंबिवली. मग डोंबिवलीत आल्यानंतर म्हणजे समाजकारण आणि राजकारण याच्याकडे नेमकं कधी वळला तुम्ही?
डोंबिवलीला आल्यानंतर एक बाल वाचनालय होतं, सावरकर बाल वाचनालय, स्वातंत्र्यवीर सावरकर बाल वाचनालय म्हणून राजाजी पथला एक छोटंसं वाचनालय होतं. पण ते जरी छोटंसं असलं तरी ते एक ती मशीन होती कार्यकर्ता घडवणारी. आज डोंबिवलीच्या राजकीय पटलावर तुम्ही जर बघितलं तर असंख्य कार्यकर्ते त्या वाचनालयाच्या माध्यमातून आलेले आहेत. मग काही भाजपमध्ये आहेत, काही शिवसेनेमध्ये. एक विचारसरणी एकच होती हिंदुत्वाची, आणि त्या वाचनालयाच्या माध्यमातून बरेच लोक भेटले आणि ते सहावीपासूनच ते घडत गेलं.
आता तुम्ही वाचन हा टॉपिक काढला, मग असं तुम्हाला लहानपणापासून आणखी एक कुठला छंद होता? वाचन तर आहेच, पण वाचनाव्यतिरिक्त असा कुठला छंद आहे जो अजूनही टिकून आहे?
नाही, कसं आहे, तसे काही असे छंद नव्हते जे अजून टिकून आहेत असे, म्हणजे असंख्य छंद होते. म्हणजे जॅक ऑफ ऑल ट्रेड पण मास्टर ऑफ नन अशा प्रकारचं आमचं राजकारण बालपण गेलं.
आपण अ, कसं असतं, आपण कोणाला ना कोणी प्रेरित होत असतो.
बरोबर.
म्हणजे जरी आपण जगाला ओरडून सांगत नसलो तरी पण एक आपण आयडियल मानत असतो. अशी कुठल्या व्यक्तीचा प्रभाव कधी झालाय का कॉलेज वयात असताना किंवा आत्ता असताना?
एकमेव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
स्पेसिफिक रिझन काय सांगू शकता?
काय माहिती, तो प्रभाव असं आपण ठरवलं म्हणून होत नाही, त्या व्यक्तीचा प्रभाव आपोआप होत असतो आपल्यावर. त्याचे विचार, त्यांची राहणीमान, त्या सगळ्याच गोष्टीचा विचार, प्रभाव प्रभाव म्हणजे काय, त्यांचा प्रभाव पडतो. आपण ठरवलं की मला ही व्यक्ती आवडायला पाहिजे असं ठरत नाही ना, त्या व्यक्तीकडून जे काय मिळत असतं तो प्रभाव होत असतो. आणि ते एकमेव हिंदू हृदय सम्राट.
आता तुम्ही कदाचित <coughs> राजकारणामध्ये आहात म्हणून हा प्रश्न नसेल, पण राजकारण समजा स्किप केलं दोन दिवसासाठी आणि एखादं तुम्हाला करिअर निवडण्याची संधी आली तर कुठल्या करिअर निवडाल?
हम्म. गावाला जाईन, कोकणी माणूस आहे मी, गावाला जाईन.
म्हणजे माझा पुढचा प्रश्नच तुम्ही खोडून टाकलाय पूर्णपणे. ठीक आहे. अ, प्रवास करायला आवडतो का? आणि जर आवडता तर आत्तापर्यंत सर्वात कोणतं जास्त ठिकाण एन्जॉय केलं? आता गाव सांगू नका, त्याच्या व्यतिरिक्त.
नाही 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 प्रवास करायला नक्कीच आवडतं.
<laughs>
तसं बघायला गेलं तर बरेच ठिकाण आहेत फिरण्यासारखे, पण मला त्यातल्या त्यात नाशिक हे फार आवडतं. नाशिकमध्ये मी कधी प्राधान्याने कोणी मित्र जरी बोलले चल नाशिकला येतो का, तर मी प्राधान्याने जातो, कारण तिकडचं वातावरण, तिकडचं जे नाशिकमध्ये झालेलं म्हणजे संपूर्ण जे शहरीकरण आहे, आणि मुख्य म्हणजे तिकडे खाण्याची ठिकाणं. नाशिकला तुम्ही गेलात तर बऱ्याच ठिकाणी बरीच हॉटेल्स आहेत अशी की वेगवेगळ्या प्रकारचं तुम्हाला तिकडे म्हणजे खाण्याचं काय तिकडे हे नाही आहे, आब अबाल नाही आहे.
राज साहेबांचं पण नाशिकच आवडतं ठिकाण आहे पहिल्यापासून.
आता राजसाहेब आयडॉलच आहेत आमच्या म्हटल्यावर ती वेवलेंथ जुळते ना.
माझा पुढचा प्रश्न असा आहे की सोशल मीडियावरती ना आता राजकारण सर्व सोशल मीडियावरती जास्त आलं आहे आणि माझ्यापेक्षा खूप जास्त तुम्हाला त्याचा प्रभावीपणे सांगू शकता, पण गेल्या सहा सात वर्षामध्ये सोशल मीडियाची आणि राजकारणाची व्याख्या म्हणजे पूर्ण सरमिसळ झाली आहे.
बरोबर. हम्म.
तर ह्या येणाऱ्या राजकारणाकडे जे आहे, मी फेसबुकवरचं राजकारण म्हणतोय फक्त, त्याकडे तुम्ही कसं बघता?
हम्म, हम्म. नाही, कसं आहे, आता तसं फेसबुक फार मागे पडत चाललेलं आहे. इन्स्टा आणि फेसबुक या जर तुम्ही कम्पॅरिझन केलं तर फेसबुकमध्ये थोडंसं, परंतु फेसबुकमध्ये जी कमेंट्समधली जी काही मंडळी असतात, म्हणजे ज्यांना बोलतात ना घरातली दोन मतं सुद्धा पडू शकत नाही, अशी ज्या व्यक्ती येऊन इतरांवर जी हे करत असतात, प्रतिक्रिया देत असतात कुठल्याही गोष्टीत, म्हणजे राजकारण नाही, कुठल्याही बाबतीतलं एखादं फेसबुक एखादी पोस्ट असली तर खालच्या कमेंट्स वाचायच्या. अशी विविध प्रकारची मंडळी ज्यांचा त्याच्याशी काही संबंध नसतो आणि ते जे वाईट प्रकार आहे त्या गोष्टीला विरोध करत असतात, ते अत्यंत दुःखदायक, कधी कधी दुःख वाटतं त्या गोष्टीचं. या गोष्टी म्हणजे जो म्हणजे ह्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं असतं.
पण आता जेव्हा तुम्ही सुरुवात केलात तुमच्या एकंदरीत कारकिर्दीत, तेव्हा शाखा म्हणजे मंदिर होतं.
येस.
म्हणजे तुम्ही तुम्ही मुळात शिवसेना ते अजून जपते, शिवसेनेनंतर कदाचित फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ते जपलंय. म्हणजे ह्या दोन पक्ष आहेत की ज्यांनी शाखेला महत्त्व दिलंय, बाकीच्या पक्षांनी तेवढं शाखेला महत्त्व नाहीच दिलंय. आणि मुंबईत तर शाखा बघायला या दोन पक्षाशिवाय मिळत नाहीत कोणाला.
बरोबर.
आत्ता आता आणखी एका पक्षाच्या मित्रपक्षांच्या दिसायला लागल्यात. पण ते शाखेतलं राजकारण होतं किंवा शाखेमध्ये लोक समस्या घेऊन यायचे, तेच समस्या आता फोटो काढून फेसबुकवरती वगैरे यायला लागल्यात.
ते कसं आहे म्हणजे का, आधुनिकीकरण प्रत्येक गोष्टीत पाहिजे, परंतु जो थेट संबंध होता नागरिकांशी, माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं एक ब्रीद वाक्य होतं की ऐंशी टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. तर समाजकारण करताना थेट टू थेट भेटी ज्या असायच्या ह्या याला महत्त्व होतं. मग व्यक्ती किती मोठा आहे हे त्याच्या फिग म्हणजे त्याच्या ह्या फेसबुक प्रतिमेवरून कळत नाही. त्याच्या दारामध्ये किती लोकांच्या चपला आहेत, म्हणजे त्याला भेटायला, त्याला समस्या जाणून घ्या, ह्या ही लोकं जेव्हा भेटायला काय येतात तर त्या समस्या सोडवल्या जातात म्हणून भेटायला येतात.
किती गर्दी आहे.
तर थेट भेटणं, त्याच्यामुळे ह्या शाखांना महत्त्व होतं. आणि ह्या तुम्ही बोललं तसं अजूनही ते महत्त्व ह्या पक्षांमुळे टिकून आहे.
आत्ता तुम्ही जरी सत्ताधारी पक्षांमध्ये असलात तरी पण एक बराच वेळ असा होता की तुम्ही विरोधकांच्या भूमिकेमध्ये होतात. तर विरोधक या भूमिकेकडे आणि विरोधक या शब्दाकडे तुम्ही नेमकं कसं बघता?
विरोधक हा खूप स्ट्रॉंग असावा, कारण विरोधकच शहरातलं जे शहरी म्हणजे जो विकास असतो त्याच्यावर लक्ष ठेवून असतो आणि वेळोवेळी सत्ताधाऱ्यांना मार्ग दाखवत असतो. मी जे काही पंधरा एक वर्ष काम केलं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं, एक प्रबळ दावे म्हणजे विरोधक दावेदार म्हणून आम्ही काम केलं. वारंवार या शहराला काय हवंय हे दाखवून देण्याचं सत्ताधाऱ्यांना आम्ही विरोधकांच्या बा म्हणजे विरोधक म्हणून आम्ही काम केलं आणि अत्यंत प्रभावीपणे काम केलं आणि त्यातून बरेचसे कामं आम्ही करून घेतली.
आता इतका वेळ तुम्ही राजकारणामध्ये आहात, अनेक दिग्गजांना भेटता वगैरे, पण एक असं असतं ना की ही आठवण एकदम इथे असते, एकदम जवळ असते आणि ती कधीच विसरता येत नाही.
बरोबर.
अशा अशा आठवणींपैकी कुठल्या आठवणी आहेत?
एक बाळासाहेब जेव्हा डोंबिवलीमध्ये आले होते, हेलिकॉप्टरने आमच्या डोंबिवली क्रीडा संकुलात आले होते आणि उतरल्यावर पहिलं रिसीव्ह करणारे आम्ही होतो त्यांना.
आम्ही आमच्या गाडीतून न्यायचं ठरवलं आणि त्या म्हणजे उडणाऱ्या धूळ धूळ होती, प्रचंड धूळ होती, ती धूळ उडत होती, त्याही ह्याच्यात आम्ही गेलो बाळासाहेबांच्या तिकडे पाया पडलो. ती जी आठवण आहे आमच्या, आम्ही कायम ती आठवण काढतो की बाळासाहेबांना प्रत्यक्ष ती पहिलीच भेट होती आमची आणि ती डोंबिवलीत आणि डोंबिवलीच्या क्रीडा संकुलावर तेही थेट पाया पायाशी गेलो. ही आमची म्हणजे न विसरण्यासारखी भेट आहे.
आजही मी बऱ्याचदा बघितलंय, तुमच्या सभांना आलोय किंवा तुमच्या कार्यक्रमांना हजेरी लावतोय, मोठे मोठे जे नेते येतात, जे अगदीच महाराष्ट्रातले मोठे मोठे नेते आहेत सगळेच, म्हणजे अलीकडे एकनाथ शिंदे, श्रीकांत शिंदे साहेब जरी असले तरी पण अगदी राजसाहेबांच्या आधीपासून जे मोठ्या मोठ्या नेत्यांसोबत तुमचं उठणं बसणं झालंय, पण ती एक राजेश ही एकेरी जेव्हा आवाज ते देतात तर तेव्हा त्या सगळ्या गोष्टींकडे आणि तुमच्या एकंदरीत प्रवासाकडे पण घरच्यांचा काय हे आहे, रिस्पॉन्स आहे?
लय कसं असतं, घरच्यांचा पाठिंबा आहे त्यामुळे आपण पुढे जात असतो. म्हणजे खरं म्हणजे जी जेवढी राजकीय व्यक्तिमत्व घडलेली आहेत मोठी, त्यांना घरच्यांचा पाठिंबा असतो. परंतु एक गोष्ट म्हणजे कसं आहे, राजकारण हे चोवीस तास करावं. म्हणजे एखाद्या गोष्टीत तुम्ही झोकून दिलं तर ते चोवीस तास करावं लागतं. कुठेतरी तुम्हाला ते बोलतात ना कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि ह्या कॉम्प्रोमाइजमध्ये मग कधी कधी घरीसुद्धा वाद होतात, कारण आपण दिलेली वेळ पाळू शकत नाही आणि या गोष्टीने त्रास होतो घरच्यांना, आमच्यामुळे प्रचंड त्रास होतो. पण त्याबद्दल मी नेहमीच मा माफी मागत असतो की चला या वर्षी नाही आपण पुढच्या वर्षी साजरं करू.
पुढच्या वर्षी जाऊया.
तर असं आम्ही ढकलत नेत असतो आपलं.
धमकीचे फोन कधी आलेत का?
बऱ्याच वेळा आलेत, बऱ्याच वेळा आलेत. धमकी घेरलेलं सुद्धा आहे मला रस्त्यावर, तू तुम्ही हे करताय, तर असं काही हे चालत असतं.
एक प्रश्न असा आहे की आता सातत्याने तुम्ही कल्याण डोंबिवलीचे प्रश्न नेहमी मांडत आलात आणि आता तर ते प्रश्न सोडवायला पण घेतलेत, पण एकंदरीत शहरामध्ये प्रामुख्याने बदलायलाच पाहिजे, बदलाव असं वाटेल, असं काय वाटतं तुम्हाला डोंबिवली शहरामध्ये?
वाहतूक, जी वाहतुकीची म्हणजे डोंबिवलीकर हा कोंडला गेलेला आहे आज. तो बिचारा म्हणजे बोलतात ना सुशिक्षित आहे मुख्य म्हणजे तो, त्याच्यामुळे त्याच म्हणजे संपूर्ण कुटुंब, नवरा बायको हे दोघेही नोकरी करणारे असतात, दोघेही मुंबईला जातात, थकून भागून डोंबिवलीत येतात. आणि आता तर तुम्ही बघितले पूर्वीची डोंबिवली आणि आत्ताची डोंबिवली, एकमेव डोंबिवली असं ठिकाण आहे की तिकडनं जास्तीत जास्त कम हे प्रवासी हे प्रवास करत असतात. त्यामुळे ते बाहेर आल्यावर त्यांना मोकळा श्वास हवा असतो, आपल्या घरापर्यंत जाण्यासाठी एक मोकळं साधन हवं असतं आणि हे लवकरात लवकर सुधारावं याच्यासाठी म्हणजे हे व्हावं ही माझी इच्छा आहे.
एक असं कुठलं पद आहे, म्हणजे आता तुम्ही मोठ्या मोठ्या पदांवरती आहात, पण असं कुठलं पद आहे की हे माझं विजन आहे, हे भले दहा वर्ष लागू दे, पंधरा वर्ष, ह्या पदापर्यंत मला पोहोचायचं आहे?
हम्म. हम्म. नाही, असं मी कधीच अपेक्षा केली नाही किंवा असा विचार केला नाही. हे माझी म्हणजे चूक होती की ह्या गोष्टी मी केल्या नाही. राजकारणात यायचं असेल तर तुम्हाला ध्येय ठेवावं लागतं, पण ते मी अजूनपर्यंत कधी केलं नाही. म्हणजे जे घडत गेलं ते माझ्याबाबत ऑटोमॅटिक होत गेलं. मला जे मिळालेली सहकाऱ्यांची माझ्या साथ आहे, माझ्याबरोबर जे अजूनपर्यंत जे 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 सहकारी होते त्यांनी जी साथ दिली त्याच्यामुळे मी पुढे पुढे होत गेलो आणि प्रत्येक आमदारकी लढवली, नगरसेवक पद, सभापती झालो. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या जी बरोबर जी माझ्या बरोबर जी मुलं होती, जी कार्यकर्ते होते, जे सवंगडी होते माझे, त्यांनी जी मला साथ दिली त्याच्यामुळे हे गेलं. त्यामुळे मी कधी अशी अपेक्षा नाही की मला आमदार व्हायचंय, मला मंत्री व्हायचंय, हे कधीच नाही. आणि आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करायला बरं वाटतं.
हे तुमचं वाक्य आहे की सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी नेहमी काम करतो, पण बऱ्याचदा आम्ही असं भेटतो तुम्हाला भेटायला पण जेव्हा येतो शाखेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे, वेगळ्या वृत्तीचे, वेगळ्या स्वभावाचे लोक तुम्हाला भेटायला येत असतात किंवा काही गाऱ्हाणं मांडत असतात की आम्हाला हे असं करा.
बरोबर
काय वाटतं तेव्हा की एखादी एक सत्तर पंच्याहत्तर वर्षाची आजी टेकत तुमच्याकडे येते आणि एखादं काहीतरी कागद वगैरे पुढ्यात ठेवते आणि तुम्हाला पण आतून वाटत असतं की नाही मदत करायची आहे, पण कधी कधी ते प्रकरण इतकं किचकट असतं की तुम्हाला तितका न्याय देता येत नाही किंवा वेळ देता येत नाही त्या गोष्टीला.
बरोबर बरोबर.
तर ती काय भावना असते की हे सगळं चालू आहे समाजात?
असं बऱ्याच वेळा होतं की म्हणजे आम्ही जरी शाखेत, म्हणजे हा माझाच अनुभव नाही, जो जो जी व्यक्ती त्या खुर्चीवर जेव्हा बसते तेव्हा तिला या सगळ्या प्रसंगातून तोंड द्यावं लागतं. म्हणजे पैशापरी पैसे म्हणजे आर्थिक मदत मागायला येतात लोक, काही समस्या घेऊन येतात, काही एवढ्या जटिल समस्या असतात, एवढ्या जुन्या असतात, त्या न सुटणाऱ्या असतात. मग अशा वेळेला आपण प्रयत्न करायचे असतात की आपल्या वरिष्ठांना सांगून काय होतंय का, त्याला जेवढी जास्तीत जास्त मदत देता येईल ती करण्याचा आपण प्रयत्न करत असतो.
सर, काही वेळेला आहे ना वरती म्हणजे मोठ्या राजकारणात, वरच्या राजकारणात, राज्य लेवलला असेल, केंद्रातनं असेल, तर तिथे ना खूप घडामोडी अशा विचित्र होतात की तुमच्यासारखा जो कार्यकर्ता आहे जो फक्त त्याला शहरात माझं सगळं चांगलं पाहिजे किंवा मी ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतोय तिथे सगळ्या गोष्टी चांगल्याच झाल्या पाहिजेत, मग मला समोरचा जो अपोजिशन असेल त्याला मैत्री करायला लागले तरी चालेल, अशा वृत्तीने तुम्ही काम करत असतात.
हम्म. बरोबर बरोबर बरोबर
पण काही वरती बदल असे होतात की त्यामुळे तुम्हाला स्वतःच्या तत्वांना मुरड घालायला लागते आणि गो विथ the flow म्हणावं लागतं.
बरोबर.
अशी मुवमेंट कधी आले का तुमच्यासोबत?
साहजिकच आहे. तुम्ही जेव्हा एका विचारांशी जात असता, म्हणजे हा स्वतःला वाहूनच घेतो आपण एखाद्या पक्षाचे विचार जेव्हा आत्मसात करतो तेव्हा तेव्हा वरिष्ठ जो ने निर्णय घेत असतो तो आपल्या भल्यासाठी असतो, आपल्या पक्षाच्या भल्यासाठी असतो, या सगळ्या गोष्टी करत असतो. त्यामुळे मला वैयक्तिक काय वाटतं याला महत्त्व नसतं त्यावेळेला. त्यावेळेला माझ्या पक्षाला काय पाहिजे, माझ्या शहराला काय पाहिजे आणि विकास जो माझ्या शहराला जो पाहिजे, मग तो काही वेळेला मा आता मा आमचे वैयक्तिक हेवेदावे असतात अपोजिशन, ते आम्ही एकत्र असतो, पण ते हेवेदावे कुठेतरी बाजूला ठेवून मग त्या गोष्टी पुढे न्यायच्या असतात.
पण मग असा निर्णय घेताना काय विचार करता? फॉर एक्झाम्पल आता मी उदाहरण देऊ शकतो, कारण अख्ख्या डोंबिवलीला, कल्याण डोंबिवलीला माहिती आहे की मनसे शहराची ओळख ही तुमच्या नावाने होती, कारण प्रत्येक वेळी रस्ता तुम्ही आणि तुमचे सहकारी रस्त्यावरती उतरून आंदोलन करून ती गोष्ट तडीस न्यायचं, ही एक ओळख निर्माण झालेली. पण मध्य मधल्या काळामध्ये एखादा मोठा निर्णय तुम्हाला घ्यावा लागला, सो त्यावेळी बाकीचे काय म्हणतात, कार्यकर्ते काय म्हणतात वगैरे, that is another part. पण एक स्वतःशी बोलताना अंथरुणामध्ये बसल्यानंतर वगैरे की काय करतोय मी, तेव्हा काय विचार करता तुम्ही?
एखादं बघा, एखादं वटवृक्ष कधी होतं, जे खालून जेव्हा जोपासलं जातं तेव्हा ते मोठं त्याचं झाड होतं. आम्ही ते मनसे हे खालून जोपासलं होतं जेव्हा कोणी नव्हतं. राजसाहेबांनी पहिला आवाज दिला तेव्हा आम्ही उतरलेलो पाच सहा कार्यकर्ते, जे पहिले कार्यकर्ते. संपूर्ण महाराष्ट्रात मला अभिमान आहे, पहिली मोटरसायकल रॅली डोंबिवलीतून निघाली, पहिली सभा समर्थनार्थ हा का पहिली सभा डोंबिवलीमध्ये झाली. ह्या सगळ्या गोष्टी घडामोडी त्या घडामोडी त्यावेळेला झाल्या, त्या डोंबिवलीमधून झाल्या. आणि आम्ही जे काही सुरुवातीचे कार्यकर्ते होतो त्यांनी अतिशय चांगलं काम करून लोकांचे प्रश्न, जे राजसाहेबांचे विचार आहे, हा घराघरात पोहोचवले होते. परंतु नंतर कालांतराने काही गोष्टी आल्या, काही लोकं आली या पक्षामध्ये, त्यांचे विचार घेऊन मग ते जे एक बर्डन होतं रोज रोज, ते एक कार्यकर्ता असतो त्याला मग ते आपल्या पक्षाची वाताहत झालेली किंवा पक्षाचे विचार हे जर पोचवता येत नसतील तर त्या पदावर राहून राहण्यात काय अर्थ नसतो. मग एक एक वेळ अशी येते की आपण बाबा शांत बसावं किंवा आपले विचार जिकडे पटतायत, आपल्याला जे करायचं आहे शहराबद्दल ते कुठून दुसरीकडे होतंय, त्या गोष्टीवर मी आलो आणि मग तो विचार केला.
पण आम्ही ना गेल्या तीन चार वर्षामध्ये माननीय मुख्य माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत आम्ही तुम्हाला बघत होतो. प्रत्येक म्हणजे राज्यभर दौरा असेल किंवा कुठे असेल तर एक अभिमान वाटायचा की आमच्या डोंबिवलीचा चेहरा, आमच्या कल्याण डोंबिवलीचा चेहरा तिथे दिसतोय, ट्वेंटी फोर आवर्स टी व्हीवरती दिसतोय. तर एक एक प्राऊड मोमेंट प्रत्येक डोंबिवलीकरासाठी डोंबिवलीकरांसाठी आहे.
अरे वा,
पण जेव्हा तुम्ही मुख्यमंत्र्यांसोबत होतात, पदा प पदाचा पदावरती असाल नसाल तो भाग वेगळा, पण त्यांच्याबरोबर खांद्याला खांदा लावून तुम्ही प्रत्येक कामामध्ये होतात.
बरोबर.
काय गोड आठवण सांगाल एकनाथ शिंदे साहेबांसोबतची?
नाही, गोड आठवण म्हणजे प्रचंड काम, म्हणजे राजकारण आणि समाजकारण हे शिंदे साहेबांकडे बघून करावं. ते झोपतच नाही ती लोक. हे काय त्यांना दैवी शक्ती आहे ते म्हणा, श्रीकांत शिंदे साहेब म्हणा. मी अडीच वर्ष मी माझे काही व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघितलं असेल, रात्रीचे तीन वाजता मी वर्षा बंगल्यावर काढलेले आहेत की मी दाखवतोय की आता रात्रीचे पहाटेचे तीन वाजले तरी शिंदे साहेब जागेत आणि लोकांची लागलेली गर्दी प्रवेश करणाऱ्यांची, आणि अजूनही तेच आहे का. आता परवा मुक्तागिरी बंगला आहे जे टेम्पररी आता राहत आहेत साहेब, पंधराशे लोक होती त्या एवढ्याशा बंगल्यामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रातून प्र प्रवेशासाठी आली होती. ही ही देवानी दिलेली ही देण आहे आपल्यासाठी. ही लोक जो म्हणजे ह्यांना मी अडीच वर्षात बघितलं, ज्या दिवशी मी पक्षात प्रवेश केला पुन्हा शिवसेनेमध्ये, त्याच्या दुसऱ्या दिवशी डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांना पुत्र पुत्ररत्नाचा हे झालं, लाभ झाला.
लाभ झाला.
परंतु त्यांना फॅमिली लाईफच नाही हो, हे लोकांमध्येच असतात. आणि शिंदे साहेब नेहमी सांगतात की माझी ताकद, माझी ऊर्जा, माझ्या अवतीभोवती जी गर्दी असते हीच माझी ऊर्जा, हीच माझी ताकद आहे. ते प्रचंड म्हणजे पूर्वी पण बघायचो धर्मवीर आनंद दिघे साहेबांनंतर ह्या ठाणे जिल्ह्याचा वाली कोण नसेल हे आम्हाला शिवसैनिकांना वाटायचं. परंतु शिव शिवसेनेचा शिवधनुष्य जो पेलला डॉक्टर सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी, तेव्हा मनसेत असताना बोलायचं असा नेता आपल्याला हवा, कारण प्रत्येक छोटी निवडणुकीपासून मोठ्यात मोठ्या निवडणुकीत हिरिरीने पुढे उभा येऊन आपल्या कार्यकर्त्यांना पुढे घेऊन आणि विजय संपादन करणारा एकमेव नेता आम्ही बघत होतो. आणि कालांतराने ते त्यांनी पक्ष स्थापन केला आणि पक्ष स्थापन नंतर झाला, आम्ही गेलो आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, ते मुख्यमंत्री झाले. सन्माननीय, मी काय त्यांच्याबरोबर नसतो, एकनाथ शिंदे माझा नेता डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, मी त्यांच्याबरोबर असायचो आणि हे सगळे सत्ता वगैरे आले, त्यामुळे तो आम्हाला म्हणजे मी नशीब समजतो की या सगळ्या घडामोडीचं आणि ह्या विकासाला हातभार लावायचं काम यांच्यामुळे आम्हाला मिळालं.
आता आपण विषय निघालाच आहे शिवसेनेचा, एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा विषय निघाला आहे, तर येणारी जी निवडणूक आहे जी सगळेच जण आतुरतेने वाट बघतात की कधी एकदा सुप्रीम कोर्ट या गोष्टीला परमिशन देत आहे.
बरोबर
सो डोंबिवलीला घेऊन शिवसेनेचे काय प्लॅन्स आहेत आता, की पूर्ण त्यांनी सगळी विरोधक असतील किंवा सगळ्या भूमिका तुम्ही हे केल्यात, तुम्हाला माहिती पण आहे की वाहतुकीची समस्या आहे काय, पण एकंदरीत समजा तुमच्याकडे आलं सगळ्या गोष्टी सगळ्या काबूमध्ये आल्यात तर काय प्लॅन?
बरं. बघा, तुम्ही आत्ता नुकत्याच झालेल्या खासदारकीची निवडणूक असेल किंवा विधानसभेची आमदारकांची निवडणूक असेल, लोकांनी विकासाला महत्त्व दिलं दोन्ही गो गोष्टीत. आज कल्याण लोकसभा क्षेत्राचा, मी पूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिका नाही बोलत, कल्याण लोकसभा क्षेत्राचा, कारण मी का कार्यक्षेत्र माझं ते आहे, साहेबांबरोबर मी काम करत असल्याने आज जो विकास झपाट्याने चालतोय, मी जी जी आंदोलन गेल्या पंधरा वर्षात म्हणजे मनसेत असताना केली होती त्या सगळ्या आंदोलनाला यश मिळालं निव्वळ आणि निव्वळ खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांमुळे. आज रस्ता रस्ते असो, मेट्रो असो, दोन हजार आठला मेट्रो मोनू आठ नावाने आली होती आणि ती भिवंडी ठाणे अशी होती.
आली होती.
आम्ही बोललो आम्हाला गरज आहे, तुम्ही भिवंडीला कुठे घेऊन जाता. दोन हजार आठ सालची गोष्ट करतोय, तेव्हा मनसेकडून आवाज दिलेला, मी ठाण्यात येऊन नारळ वाढवायला देणार नाही. आम्ही जाऊन छत्रपती काहीतरी नाव होतं ते त्या अधिकाऱ्याचं, एम एम आर डी एच्या, त्यांच्या केबिनला जाऊन आम्ही पत्र दिलं होतं की ही मेट्रो आम्हाला डोंबिवलीला पाहिजे. हे स्वप्न पूर्ण कोणी केलं? खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांनी. ती तिकडनं कल्याण, कल्याणवरून डोंबिवली, आता डोंबिवलीवरून तळोजा. हां, आता काम पण जोरात सुरू आहे. म्हणजे काही लोकांनी अजून त्याला पण विरोध केला, काही लोकांना म्हणजे ते डोळ्यात खुपतं, काही विकासाची गोष्ट आली की पहिले ते विरोध करायला उतरतात. ते ते त्यांचं ते तुम्ही बोलता ना फेसबुक आणि ह्याचा काय फरक, ते तेवढ्यापुरतेच मर्यादित आहेत. असो, आम्हाला कोणाला टीका करायची नाही, पण विकास हा घडतोय, हा निव्वळ आणि निव्वळ श्रीकांत शिंदे साहेब यांचा जो काय प्रयत्न, आज डोंबिवलीतल्या रस्त्यांवर मी एवढी आंदोलन केली की त्या अधिकाऱ्यांच्या, कल्याण डोंबिवली अधिकाऱ्यांच्या पायावर चिखल जाऊन टाकलेला आहे. संपूर्ण केबिनमध्ये धूळ आम्ही टाकलेली की डोंबिवलीकर कसा जगतोय बघा धुळीत, हे तुम्ही केबिन एसी केबिनमध्ये दाखवलंय आम्ही. बरं, आज डोंबिवलीचे बहुतेक म्हणजे रस्ते सिमेंटचे झालेले आहेत आणि येत्या वर्षभरात शंभर टक्के रस्ते हे सिमेंटचे होणार आहेत. हे कोणामुळे होते तर माननीय एकनाथ शिंदे साहेब, माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब आणि जी काही युतीची सत्ता होती त्याच्यामुळे होत आहे. समस्या चालूच असतात, तुम्ही एक सोडवली की तिकडे शंभर समस्या उभ्या राहिलेल्या असतात, म्हणून आपलं काम असतं त्या सोडवत राहायचं.
हां, एक मला असं वाटतं की हे माध्यम माझ्याकडे आहे, आज मी तुमच्यासमोर बसलोय तर मला एक समस्त डोंबिवलीकरांकडनं असेल किंवा महिला वर्ग असेल, कालच महिला दिन झाला तर त्या एक प्रामुख्याने समस्या आपल्या डोंबिवलीत आहे सर, म्हणजे ती तुमच्या पण निदर्शनास आली असेल, पण एक मी एक लक्षात आणू इच्छितो की रात्री दहा नंतर आपल्या डोंबिवलीमध्ये रिक्षा चालक, रिक्षा बांधव बरेच काम करतात, पण दहा नंतरचे जे रिक्षा चालक असतात तर तो एक खूप ऐरणीचा प्रश्न आहे की ते जे रिक्षा चालवणारे आहेत त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचा परवाना नसतो किंवा ते ज्या पद्धतीने रिक्षा हाकतात रात्रीची, म्हणजे त्याच्यामध्ये कुठले त्यांनी अंमली पदार्थांची नशा केलेली असते काय असेल तो भाग वेगळा, ते बघावंच लागेल.
हम्म. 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 अच्छा, बरोबर. लायसन्स बरोबर, लहान असतात, बरोबर, हम्म.
पण तिथे एक एक अजूनही मोठी घटना झालेली नाही आहे, पण त्याची आपण वाट नाही बघू शकत.
अच्छा.
तर दहा नंतर आपल्या डोंबिवलीमध्ये स्पेशली पश्चिममध्ये ज्या पद्धतीचे रिक्षा चालक असतात त्याच्यावरती काहीतरी मोठा तोडगा निघावा की ते परवानाधारक आहेत का, ते कोणाची रिक्षा हाकतात रात्रीचे, कारण रात्री दहा नंतर ते टिल रा शेवटची ट्रेन जाईपर्यंत तो जो काळ असतो कुठेही रिक्षा पार्क होते, कसंही अंगावरती रिक्षा घालतात आणि खूप विचित्र असतं.
हम्म. शंभर. हम्म. हो. हम्म.
आणि आपल्यासारख्या डोंबिवलीच्या सांस्कृतिक नगरीमध्ये हे बऱ्याचदा लोकांना निदर्शनास येतं, पण तर त्याच्यावरती तुमच्या मा मार्फत काहीतरी तोडगा निघावा अशी एक do Original आणि डोंबिवलीकडनं आमची एक निवेदन आहे, ते त्याच्यावरती आपण तोडगा काढूया.
बरोबर. अच्छा, नक्कीच, बरोबर. नाही, नक्की नक्की.
आणि शेवटचा प्रश्न तुमच्या गावाबद्दल मला ऐकायला आवडेल.
<laughs> मी कोकणातला मूळचा, रत्नागिरी जिल्ह्यात माझं एक छोटंसं गाव आहे, आंबव त्याचं नाव आहे, नावातच आंबव आहे. तर आंब्याचं आणि काजूचं तिकडे चांगलं उत्पन्न म्हणजे आता, परंतु कसं आहे कोकणातली सगळी मंडळी आता मुंबईकडे यायला लागली आहेत. तर आमची वाडी जी आहे म्हणजे संपूर्ण गावात जी काही घरं आहेत ती थोडीशी शिल्लक आहेत, तिकडे लोकं राहत आहेत आणि बरीचशी घरं ही वर्षभर बंद असतात. आता शिमगा येतो आहे, शिमग्याला जाणार आम्ही, साफसफाई करणार, राहणार चार दिवस, पालखीला नमस्कार केला की लगेच पाठ निघणार. गाव अत्यंत सुंदर आहे, म्हणजे जावं राहावं, फोनची नेटवर्क येत नाही कधी कधी तिकडे, म्हणजे त्याचा म्हणजे फोनचा त्रास होत नाही, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे.
म्हणजे आमच्यासारख्याला किंवा कोणाला निवांत जायचं असेल, संपूर्ण असं झाडीत असलेलं घर आहे. गाव अतिशय सुंदर आहे, एक सुंदर मंदिर आहेत तिकडे, म्हणजे जुनी पुरातन पांडवकालीन मंदिर आहेत आणि आजूबाजूला फिरायला बरीचशी असे तीर्थक्षेत्र म्हणजे असे देवालय आहेत म्हणा किंवा पर्यटन स्थळं आहेत.
मी नेहमीच माझ्या लोकांना सांगतो, या कधी आमच्या गावाला या, कोकण बघा काय असतं ते. आणि सीझनमध्ये आता तुम्ही जाल तर काजूची भाजी म्हणजे आम्हाला आठवड्यातून तीन तीन चार चार वेळा ओल्या काजूचे घर असतात, ते काजूची भाजी खातो, नंतर आंबे खातो, नंतर आंब्याचा सीझन.
सीझनमध्ये
पण राहणं परवडत नाही, लोक राहत नाही, तेच एक दुर्दैव आहे.
उपजीविकेचं साधन कदाचित कमी असेल त्याच्यामुळे सर.
नाही, ते आपण करून घेतलेलं आहे. आता लोक बोलतात की कोकणाकडे आता बघाल तर गुजराती मारवाडी आलेत की धंदा करतायत की मोठमोठे त्यांचे बंगले झाले, त्या बंगल्याखाली मोठी मोठी दुकानं, त्यांनी हार्डवेअरची दुकानं, फर्निचरची दुकानं ही त्यांनी केली, हे आपण करायला पाहिजे होते. हे दुर्दैव आहे. पण आता काय प्रत्येकाचे प्रत्येका हे असतात, तर ते कोकणातलं महत्त्व आता वाढ वाढलं गेलं पाहिजे आणि ते त्या दृष्टिकोनातून पायाभरणी सुरू आहे.
गरजा असतात. धन्यवाद सर, तुम्ही वेळात वेळ काढून do ओरिजिनलला सपोर्ट केलात.
नाही नाही
एक प्रकारे हा सपोर्टच आम्ही समजतो आणि वेळ दिलात.
नाही नाही तुम्हाला शुभेच्छा. मी तुमचे बरेचसे व्हिडिओ बघत असतो, अतिशय छान तुम्ही हे मुलाखती घेत असतात आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं उत्तरोत्तर भरभराटी हो ह्या मी शुभेच्छा देतो आणि त्याच्यासाठी जे काय सहकार्य लागेल ते मी आणि माझ्या पक्षाकडून तुम्हाला नक्कीच देऊ.
येस सर, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
धन्यवाद.